ए, आवरलं का?
मला दूध नाही पाजलं तो.
दूध नाही प्याला?
नाही ना.
मग तो आहे ना.
तिला नाही पाजलं.
मग तिला बाटली भरून ठेवते ना.
आ?
बाटली भरून घेतली.
मी वतून दिली आधी.
काला ओतली तू? आईच्या लय मूर्ख गाडचं. चाल, आवरलं टपकन मला सांगायचं, दादा आवरलं मावालं.
अजून किती लांब जायचं?
अजून बरंच लांब जायचं, चल.
हा का?
हा.
नवरी चांगली ना पण?
हो, नवरीले बरी, चल.
हं?
हा. लय वाडा बोलायचं नाही तिथे गेल्यावर.
मला मला पटते का नाही काही?
खबर.
नवरी कशी आहे?
तिला तुला पास केला म्हणजे बरं होईल.
हा.
हा, या आईचा बघा उंदीर आहे तू का काही.
ते मला ती मोटर का नाही घेऊन दिली?
मा झालं मला आला का आला तू हा?
मोटर का नाही घेऊन दिली मला?
का कोणती मोटर?
ती भुर खेळायची.
हा, तुका लहान राहिला का आता? लग्न करायचंय ना आता.
जत्रामध्ये नाही घेतली ती.
हा, चाल. आता कवर खेळतो का मोटर मोटर?
ती घरी झाली.
आता बायको संग खेळाव, चाल.
हं, हा का?
हा.
बरं. अजून किती लांब आहे?
आलं आलं, चाल.
बाई, एवढं लाईट बिल आलंय 1210 रुपये. त्या माणसाला सांगितलं होतं जाऊन लाईट बिल भर, काय करतो काय समजत नाही ना. मराठी नाही समजत नाही, हिंदी नाही धड त्याला समजत कधीच. आ गए क्या आप? बैठो. मैंने बोला था ना आपको ये लाईट बिल भरायचं ते.
अरे बाबा, विसरलो तर काय करणार मी?
विसरलो, कुछ भी बताएंगे आप. तुमचं नेहमी तसंच असतं काय?
क्या करेगा?
क्या करेगा? अभी ये रहने दो. मी काय सांगते, आज पोरीला बघायला येणार आहे पोरगा, तर मध्ये मध्ये काय बोलायचं नाही, समजलं ना?
बोला.
एकदम चुप्प बसायचं.
ठीक आहे.
आणि त्यांना जर कळालं ना हे तुम्हाला मराठी धड येत नाही, धड हिंदी येत नाही, उगाच पंचनामा इज्जतीचा.
नाही बोलणार.
समजे ना?
समजलं.
अभी आतेच होंगे वो. हं? चमेली, झाले का तुझं सर्व? बरं, ते लोक आता येतीलच बघ. जो भी पूछना है वो सब मैं ही पूछूंगी आपको, कुछ नहीं बोलना है.
ठीक आहे. ठीक आहे, ठीक आहे.
हा, ठीक आहे, ठीक आहे बोलता आणि मधीतच पचकता काहीतरी.
नाही बोलणार बाबा.
हा, आणि जरा तोंडावर जरा थोडी ई हसू ठेवा.
ठीक आहे.
नुसतं गप्प गप्प राहून त्यांना काय वाटेल, मुका आहे की काय हा माणूस काय?
बोलायला पण नाही सांगते आणि
बस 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 बस, एवढंच बस बस. याच्या पुढे काहीच बोलू नका. मी बघून येतं पोरीचं आवरलंय की नाही. पाहुणे आले तर मला आवाज द्या.
बघून.
हम्म. त्यांच्याशी काही बोलायचं नाहीये, मला आवाज द्या फक्त.
नाही, नाही, नाही बोलणार.
चमेली,
चाल ना, उन्हात कवर आहे, इकडे जातो मुतायला, लय टाइम लागतो मुतायला तू.
बावली.
मग आता काय करतो?
घे ना.
अरे तू त्यांची, आपली नाही आहे.
त्यांची का?
राहू दे, चल. इकडे ये.
गाडी आहे इकडे. गाडी गाडी.
याला ना. अरे लग्न करायचं मला पर्या.
भर्रर्र.
ए गादाड्या, ये काय या येते वाटतं का?
हं?
अरे पाहुणे आले.
हो, इकडे आहे का? हेच घर आहे का पोरीचं? पोरीचं घर हेच आहे.
हा, हेच आहे.
आले का?
या.
कुठे पाहून?
हे काय?
हे
आम्हीच आहे ना. हा, म्हणजे पोरगा आहे तो माझा.
हे असं काय टकूचं घालून आले? अहो, ते टकूचं काय घातलं त्याने?
ऊन लागत ऊन.
हो, ऊन घातलं, ऊन असेल म्हणून काय हे असं?
हो.
बरं बसा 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 बसा. तो अंगठा काढा आणि बसा.
बस आहे गादड्या.
कदडे नाव यायचं?
गदाड्या.
नाव काय यायचं?
नाव शिरपत.
बरं.
अरे ठाक जा बस ना, कवर चोक येतो का का आता?
बरं, ही दोन फुलं आमच्याच बगीच्याची घातलीत वाटतं.
नाही हो, आम्ही विकत घेतली, त्याला लय आवडत ते.
बर मग बरं काय नाव तुमचं?
म्हणजे अहो पाहुणे आले, काही विचारपूस प्रवास झाला तुमचं लगेच.
नवरा. बरं बरं, प्रवास चांगला सुखकर झाला ना?
हा, चांगला आलं पळत पळत. हा.
पळत पळत आला काय?
हा, गाडी माग.
बरं, काही चहा नाश्ता घेणार काय?
दिला तर घेऊ घरी बा. खातो का?
खाईन ना.
खाईल मग तो.
खाईल बोलतोय का?
हा.
बरं बरं. मी काय बोलत होते, बघ, नाव काय यायचं?
नाव सांग रे.
हं?
नाव सांग तावाल्या.
नाव सांग माझ्यावालं.
हा, सांग.
सांगा ना मग.
नाव सांग माझ्यावालं.
सांगा की मग.
सांग नाव तावाला, नाव सांग.
गजाया गजाया.
कसला?
हा, तोंडातून बोट काढ, काढ बोट, नीट सांग नाव.
गजाड्या. गदाड्या.
अरे गादा नाही नाव शिरपत.
मग हा, श्रीपद माय मम्मी म्हणती.
हा हा,
हा, मग तेच नाव सांगायचं त्यांना.
माय मम्मी मला श्रीपद म्हणते आणि पप्पा मला गदाड्या म्हणतोय.
हो का?
हा.
हम्म.
लाडाने बोलत असतील ना, बरोबर आहे.
हम्म.
मी काय बोलते, आता ऊन नाहीये ना, ही टोपी काढू शकता ना?
नाही ते पाहिले पाहिले. अरे का गप ना, तोंडात काय सारखा सगळी तो.
अ,
त्याला ना ते काय झालं, वर लावलं होतं त्याला दुधाची बाटली.
काय ते? बर.
मग तो सारखा चोकीत राहतो, चोकीत राहतो.
आता मग वय किती आहे चोखायचं यांचं?
त्याला तर आज भाकर खात नाही ना.
भाकर नाही खात?
दुधावरच आहे.
तरी पण काळेच आहेत.
वर लिहायचं.
काळेच आहेत तरी पण दूध पितात तरी.
मग आता काय, मग आता काय, मग उन्हात पळत राहत सारखं सारखं उन्हात राहत.
अहो मग काम धंदा काय करतो करतो की नाही, की पळतच असतो उन्हात?
नाही नाही, मग करतो ना तो.
काय?
पळता पळता.
काय?
पप्पा नवरी कुठे?
नव दाखवते ते आज ते तुम्ही पुरीच्या आई बापाच आहे ना?
हा, पण ते हे हा माझा नवरा आहे.
हा कोण आहे? सका.
सक्का म्हणजे सक्का सक्का पुक्का काय असतं हे?
म्हणजे एक काय दोन आज विचारतो.
अहो, नवरा एकच असतो.
हा का?
अहो
जाऊ दे ना, बोलतोय बोलतोय.
अहो, पण आमच्या मोबाईलवरून तुम्ही कशाला फोन करताय?
सासऱ्याचा फोन घेतला त्यांना, घेऊ द्या.
तुम्ही ठेवा इथं साईडला फोन.
सासऱ्याचा फोन घेतला त्यांनी.
हा. बरं, यांचं शिक्षण वगैरे काय झालंय?
शिक्षण झालं त्याचं.
दुपार पोत.
दुपारपोत?
हम्म.
ही कोणती शाळा आहे अशी?
संध्याकाळी घरी जायचं.
संध्याकाळी घरी जायचं?
दुपारून शाळेत गेला का आणि संध्याकाळी घरी यायचं.
हा.
शनिवार रविवार मी नियमानं जातो.
हा.
नाही, रविवार दुपारून जातो, शनिवार येळभर जातो.
हो हो.
सोमवारी घरी राहतो.
हम्म.
पण आम्हाला कितवी झाली, कितवी पण ग्रॅज्युएशन, 12वी, 10वी काय?
नाही, एवढं नाही, एवढं नाही, एवढं एवढं नाही.
नाही.
आता तो हत्ती ओळीतोय.
हत्ती वळतो?
हम्म.
म्हणजे?
असे हत्ती मागं जातो, चार पाच हत्ती गेले ना.
म्हणजे काय माहूत आहे का?
नाही हो, चारायला देतो त्याला.
आपण शनाला घेतली ना.
हा.
पण आम्हाला ते कांगणे काकांनी सांगितलं होतं की नवरा चांगला एज्युकेटेड आहे, शिकलेला आहे चांगला आणि सूट बुटातला आहे चांगला.
हा. मग तो काय घालणार?
पण हे सूट.
कोट बीट घातलेली पाहता का तुम्ही?
अहो, कोट घातलाय पण बूट नाहीये.
नाही, बुट बुट त्याला नाड्या बांधता येते नाही ना.
बरं, आणि हे टकूच घातलंय हे असं.
नाही, ते उन्हाचं घालून आला तो.
अहो, पण तो कॅप पण घालू शकतो ना.
नाही ना, त्याला ॲलर्जी उन्हाची, त्याला हेच घालावं लागत पहिल्यापासून. आम्ही 12-13 वर्षाच होईपर्यंत काढलं नव्हतं हे डोक्यात.
बरं. हा ना.
काम होते पप्पा.
हा थांब, पुढे ये जरा, ये नको येडपाना करू.
बरं बरं, ठीक आहे. मी मुलीला बोलू का?
हा बोला ना, झाले का तयारी पुढची?
हो हो, झाले झाले. मी बोलवते. चमेली, चमेली बाळा ये बाहेर.
बोला बोला.
चमेली ये बाहेर, पाणी घेऊन ये. हे तोंडातला हात.
आता चोकाची सवय लागेल ना, तुम्हाला बोललो ना मी. काय चोकाचा मग आता काय त्याचा चोकीत येतो ना.
हा, घ्या पाणी घ्या.
घे घे पाणी घे रे.
अगं
का हो पोर पळाली?
पोर पळाली.
म्हणजे पोरीला नवरा पाहायचं नाही का?
अहो, ते असं कसं इचक्याला म्हणे बघते कसं.
इचकाल्या रे.
मग काय?
ए इचकाल्या, असं काय पाहायचं कुचक्यावानी असं खाली पाय.
असं नाहीतर काय असं.
मग असं हा.
चमेली, चमेली, चमेली
बोला आता बोला. घाबरली काय पोर?
घेऊन ये ना.
बाळा इकडे ये.
पोर घाबरली वाटतं बरं का.
लाळ दे नवरदेवाला.
<laughs>
पोरी इकडे ये.
नवरदेवाला लाळ दे.
कलर चांगला आहे तो.
हा, येते येते.
हा, तुम्ही पाणी वगैरे काही घेणार काय?
हे काही बोलतीच नाही पाहुणे.
ये ये. अगं, काही करणार नाहीये, इकडे ये.
का हो?
आपल्याला फक्त मुलगा बघायचा.
तुमच्या काय तोंडात काय बोळा घातला? काही बोला ना.
नाही नाही नाही, त्यांना बोलता येत नाही जास्त मराठी.
कवर.
बस बाळा, बस बस इथं. अगं, काही नाही करणार ते. फुलं त्यांनी अशीच घातली, त्यांना आवडतात म्हणून.
हा, ही नवरी ना?
हा, ही नवरी माझी मुलगी आहे.
ए शिरप्या, ही नवरी बाय.
हम्म.
हे काय?
गाडी.
गाडी गाडी.
अहो, पण गाडी आता ते कुठं घेऊन चाललात?
भर्र.
तो आता.
अहो, भुरभुर कुठं?
अहो, त्याच्या बायकोला न्यायला आला तो.
बायकोला?
गाडीवर.
हा.
कशावरती?
ये का गाडीवर?
अहो, गाडीवर नवरा बायको कसे बसणार?
एवढीशी गाडीवर मी बसणार आहे.
हा मग तुम्ही आज बस, तुम्ही याच्यावर बस पहा तुम्ही एकदा गाडीवर.
आणि काय?
हो ना.
हम्म.
पप्पा, फटफटी आहे.
हा.
फटफटी.
फटफटीला ये नाही ना आता टायर खोल.
ठीक आहे.
अहो अहो, पडाल तुम्ही.
अरे बस ना शिरप्या.
हा.
अहो, अरे देवा.
भर्र.
अहो अहो अहो, काय आहे?
ए अरे, तुला पोर पाहायची का आता गाडी काढायची?
अहो, तिथे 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 द्या इकडं.
लय लय येड्यावानी करतोय ना तू रे. मस्त झाला ते परवडला तर मला तू.
बरं, ही माझी पोरगी चमेली आहे.
हा का? हा.
12वी पर्यंत शिक्षण झालंय तिचं.
अरे तोंडात चोकायचं बंद कर ना आता. पुरी का पाय ना कशी काय.
अहो, ती 12वी पर्यंत शिक्षण झालंय. जेवण जेवण बिवण येतं तिला.
हो का? हो हो.
पण कसं ना, आपण तिला एकदा विचारू नाही का, तिला पसंत आहे की नाही हा पोरगा.
हा, घेतो ना विचारून. नाही, मला नाव गाव विचारतं पोरीला.
हा, विचारा की.
बाई, नाव काय घेतो आलं?
चमेली नरसिंग शर्मा.
शर्मा.
हो, शर्मा.
हे काय आता?
हा.
हा, मग तुम्ही MP UP वाले काय?
हो, म्हणजे माझं प्रेम विवाह आहे ना माझा.
कोणाच यांच्याशी?
हा, हे आहे यांच्याशी.
मग तुम्ही महाराष्ट्र में तुम्ही MP वाले का?
हो हो. काय करते तुम्ही अहो?
अरे राहू दे, राहू दे.
हा हा.
भाग नाही पाडेल त्यांनी? आंघोळ नाही करेल त्यांनी?
आंघोळ बिंघोळ करतात ते, दोन वेळा करतात आंघोळ, सकाळ संध्याकाळ.
हा का? नाही नाही, पोर बी लागलं होतं का नाही बाग पाडायला?
नाही नाही नाही, ते पोरच तुमचं तसं आहे तर काय.
पप्पा, मला हागायचंय.
हा. कधी आता?
हागायचंय?
आता जाय तिकडे किचनमध्ये वय.
अहो अहो, किचन मध्ये कुठे चाललात? हा.
मग तुमचं बाथरूम कुठे आहे?
अहो, मग विचारा ना, किचन मध्ये काय ते शी करायची जागा आहे का ती?
तुम्ही कुठं करत्या?
आमचं तिकडे बाथरूम आहे.
मोकळे का लावेले?
पप्पा.
लावलेलं आहे तिथं.
अरे पप्पा, त्याला म्हण हागायचं जागा कुठे?
हा. बरं, दाखवा त्याला आगाय जागा वा.
अहो, आप दिखा दो इनको.
चला.
या दाखवून या त्याला.
सब गडी बसन, गडी बसन जायचं आले.
अजून नाही का? बरं थांबा, बसा बसा.
जग थोडे थोडं आले.
आटून आलं तर पोट त्याचं.
हम्म.
म्हणजे हे असं नेहमी असंच होतं काय?
नंतर घेऊन जा अर्जंट आल्यावर. हा, मग ते काय करतं, ते हत्ती माग राहतो.
हा.
जेव्हा आला तेव्हा तिकडे बसतो.
आता ते फुलं काढा ना, मला नीट चेहरा दिसत नाही तुमचा.
तुम्हाला नेमकं पाहायचं काय त्यांचं?
तसं नाही, म्हणजे कान बिन व्यवस्थित आहे की नाही बघावं लागेल ना.
अहो, कान एकदम क्लिअर आहे पोराच्या मावाल्या, तेव्हा पाहून घ्या.
हो. हा, ते टकूचं पण काढा.
कोणतं हे? बरं, काढ रे. सोड रे.
हा.
हम्म. ऊन लागेल ना मला.
अहो, तिथं सावलीत आहे, सोड.
सोड सोड.
चोरी नाही तो कोणी.
हा.
चष्म्याला चष्मा असतोच काय डोळ्यावर?
चष्मा कायमचा आहे हो. जसा आला ना बाहेर तसा चष्माच घेऊन आला.
हा. म्हणजे कुठून बाहेर आला?
हो. याच्यातून.
कशातून?
आता तुम्हाला ये कशा आले तुमची पोर?
अहो पण ते काय लगेच थोडी चष्मा लागतो मुलांना.
नाही नाही, याची आई ना सारखी टीव्ही पाहायची.
बर.
मग ते टीव्हीचं ते काच आहे ना, मोती बिंगाची, कोणती बिंगाची राहते ती, ते बिंगाचीच काच घेऊन बाहेर आला.
हम्म. हा. हा.
त्याच्यावर ते पडलं ना असं.
बरं बरं.
हम्म.
अशीच हलतात का हे?
नाही, हवा घालतो, गरम झालं ना.
अच्छा.
हम्म.
बरं बरं ठीक आहे.
हलवायला चांगलं आहे तो.
अ,
ए?
पप्पा, गरम झालं, पॅन्ट काढू का?
हा. हा.
पॅन्ट?
पॅन्ट काढू का?
अहो
इकडे पोर पाहायला आले, इकडे पेंट काढतो आताच, म्हणजे आताच काढतो का लगेच?
आतून आहे ना फाटके काय ना गरम.
वाटायचा कोट काढ पण पॅन्ट नको काढू. हा, मला पॅन्ट काढू का पप्पा? काढायचा कोट.
तू बस, तू बस.
हा, घाला हवा.
ते काय
काय नाही, तुम्ही घाबरा नका, बसा. ते त्याला आतून मधून गरम होत राहत ना सारखं.
अहो त्यांच्या अंगावर कुठे टाकताय?
हो, काय करताय?
तुम्हाला थंडी वाजत असेल तर घ्या.
क्या कर रहे?
नाही ना.
अरे, बरं ठीक आहे तुम्हाला.
हा, आता घ्या पाहून.
हा हा हा, बरे आहेत, चांगले आहेत. हा ठीक आहे. आणि बाकी मुलीला तुम्हाला काही विचारायचं?
हा, विचारायचं ना अजून तुम्हीच मध्ये काही विचारत्या.
विचार. बरं बरं.
हा, शिक्षण किती झालं का बाई तो?
12वी झालंय.
12वी पास का नापास आहे?
पास आहे.
पुढं काय ठरवलं करायचं?
अजून तर काय नाही.
लग्न? हा, लग्न झाल्यावर
हो.
लग्न झाल्यावरती काय?
लग्न झाल्यावर काय?
पोरं?
ते तर होतात.
अहो आता हे काय सांगायची गरज आहे काय?
हा. ए,
काय करतायत हे? डोळा मारत डोळा मारायचा प्रयत्न करतायत का पोरीला माझ्या?
कोण? नाही नाही नाही, त्याला डोळा मारता येत नाही अजून.
नाही.
नाही.
आणि या भिंगा भिंगा काचच नाही याला चष्म्याला.
हो, आहे ना.
नाही, त्यांनी असंच बोट घातलं डायरेक्ट.
काढून ठेवले घरी.
काढून ठेवलाय घरी.
अहो मग चष्मा कशाला लावलात?
ते बाहेर जायचं असलं का काचा काढून ठेवतो, आणि घरी गेला का काचा फिट करतो.
मग? अहो पण असा कुठे चष्मा घालतात का?
अहो, त्याला बिगर काचाच दिसतंय दोन प्रकार.
रात्रीच्या काय ते.
हा, रात्रीचं ऑपरेशन तो.
रात्रीच्या काचा.
रात्रीचं ऑपरेशन.
मग रात्री दिसत नाही त्याला.
चांगलं आहे.
सगळे घरातले हा म्हणजे हा एकच नमुना असा आहे की एवढंच आहे काय?
नाही, एकच एवढंच आहे मला. हा.
मला तर दोघेच दिसते.
बरं ठीक आहे बाळा, तुला काय बोलायचं आहे का त्यांच्याशी? तुला आवडला का मुलगा?
नको आई, मी नाही करू शकत असं.
काय
ते नको आहे?
बाई, कल्याण होय तावलं कल्याण.
हा, असं बोट चोखणार आहे.
हा, ओट ए पर्या. अरे सार कारण ते चोकीचं काय माहिती का, त्याला अजून वरलं चालू होतं आतापर्यंत.
हा.
ते दुधाची बाटली नाही का चॉक, सडाची.
हम्म. हम्म.
मग ते त्याला ती सवय झाली. आता बाटली काय झालं, घरी ठेवून आलो, संग आणली असती. परत तुम्ही काय म्हणताय, पोरा अजून पेते काय म्हणून ती घरी ठेवली, मग ती बोट पेते चोकीत आहे.
अ, मग नंतर सवय सुटेलच ना?
हा, मग बायको आली हो, मग सवय तुटेल ना.
हो का?
मग बायको काल राहते का पेऊ नका, चोकू नका.
तुला तुला चालेल का? म्हणजे?
बोट.
हा, ते तर ती बोलेलच, पण त्याचा व्यवसाय पण नाहीये ना असा चांगला काही.
आणि मग काय असं चोकायचा?
तसं नाही, म्हणजे असं घर संसार करायला
मग? मग
आहे का?
हाती वळी तो.
अ, अ, तुझं काय म्हणणं आहे? तुला शेवटी संसार करायचा आहे, तुला करायचंय का?
तो रोज हाती बसवील तिला.
हत्तीवर?
हा.
अहो, तिला हत्तीची भीती वाटते.
11 हत्ती, 11 हत्ती.
11 हत्ती?
हो.
बाळ, तुला करायचं की नाही करायचं?
आई, मला नको बसायचंय.
हम्म.
तू सांग ह्यांना दुसरं कोणी बघायला. हा, मला हाती नकोय, घोडा
पप्पा.
हा.
नकोय आणि हा वेळ तर नमुना नकोय मला.
पप्पा, एक पप्पी घेऊ का?
पप्पी?
हा?
कधी आता लगेच?
ओ ओ ओ, असं काही करू नका.
अय. नाही नाही, घाबरा कमी आहे. आता नको घेऊ, लग्न झालं की तुला काय घ्यायचं? हा.
ओ
ना पप्पा, मला नाही विचारलं तिने.
ए, तुम्ही नाव गाव नाही विचारलं.
नाही नाही, तुम्ही आता निघा.
काय?
ते कांगणे काकांना आम्ही निरोप देतो. खडे हो जाओ आप.
खडे हो जा.
खडे हो जाओ म्हणजे उभे राहा त्यांना सांगते.
हा का गडी ठेवले काय तुम्ही?
अहो अहो, कुठे गेले हे?
तो दगड मारे हा.
दगड मारला कुणाला? अरे
हा, बरोबर आहे मग.
तुम्ही मला ना खडे घेऊन या.
हा, खडे.
खडे नाही.
अरे नाही नाही, मला थांबायला सांगितलं, उभं राहायला.
बापरे, उभं राहायला सांगितलं मी त्यांना. खडे नाही, खडे हो जाओ असं.
म्हणजे हा धरू लागे काय?
अहो, धरू लागे नाही तो, नवरा आहे तो माझा, माझा नवरा आहे.
हा, कोणाचा? म्हणजे उठ तर उठ आणि बस तर बस का?
ते आता तुम्ही, मी तुम्हाला सांगते, तुम्ही आता निघा. ते कांगणेने मला तो दिला होता ना तुमचं नाव.
पप्पा, लग्न कधी?
लग्न कधी मग पोराचं मावल्या?
लग्न मी ते कांगणे आहेत ना काका, त्यांना फोन नाही, मी त्यांना फोन करून सांगते मी त्यांना.
नाही नाही, काय नाही, सोड विषय. ये बा पोरा जर रात्री झालं पोर घेऊन पळाल बरं का.
काय पोर घेऊन पळायला आम्ही काय रात्री काय डोळ्याला काय पट्टा लावून झोपतो काय?
हा.
हा नाही, तुम्ही निघा आता, निघा निघा निघा.
बरं, मग मग डोळ्याला पट्ट्या मग झोपत राहते, तुम्हाला काय कळणार आहे?
ते टकूचं बिकूचं घाला त्याला अजून अजून. पाय येडच जरा हे.
खेळ प्रॅक्टिस करू राहिला गाडीची.
नाही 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 नाही, उठा तुम्ही. अब बोलिए ना कुछ तो.
कोणता काय पोर पोर.
चला.
नाही नाही, पोर बोर नाही, वो हम बाद में देखेंगे.
नाही नाही लागे.
बरं, दोघायला बोलू दे 5 मिनिटं.
नाही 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 नाही, काय बोलायचं नाही आम्हाला.
अहो घेऊ द्या पप्पी, घेऊ द्या.
नाही नाही नाही, तुम्ही निघा आता, निघा.
चला,
ओ निघा. ते टकूचं बिकूचं उचला तुमची फुलं.
बरं, एकच घेऊ द्या, एक
आता पण लग्न
काय?
काय रे, उठ रे.
लागलेली आहे ना, चला ना, चला ना,
अहो निघा तुम्ही, निघा इथून.
बाप्पा
भोतायला जायचं ना.
अहो निघा तुम्ही इथून, निघा निघा.
चला चला चला
काका घेऊ द्या ना.
हे घ्या, ही फुलं पण घेऊन जा तेवढं.
चला चला, इकडे इकडे इकडे.
थांबा थांबा.
अरे
फुलं पण घ्या.
घे
अरे
इकडे ना, इकडे ना,
घे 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 पप्पी घे.
अरे, ए, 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 ए,
इकडे ना, इकडे ना, इकडे ना,
अहो घेऊ द्या ना.
ए, अरे बापरे, काय माणूस आहे हा.
इकडे नाही.
अहो घेऊ द्या ना पप्पी.
पप्पा माय बायको, पप्पा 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 माय बायको,
अरे ए, ए,
घे घे घे.
पप्पा माय बायको, पप्पा बायको, पप्पा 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 माय बायको.
बापरे,
वड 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 वड.
पप्पा पप्पा
अरे ते अरे ते
फाटला.
हा?
पप्पा पप्पा
अरे तुमच्या
अरे सोड,
पप्पा माय बायको.
चाल चाल.
तुमची बायको नाही.
मी ना तुझी बायको.
हा.
ए अरे तुझी बायको मध्ये ये.
इनको निकालो, निकालो बाहर, निकालो इनको,
हा, मी
चला चला
निकालो बाहर.
बरं चाल तर.
चला चला.
आता मी बीज फोडून बायकोला आणतो.
काय?
बीज फोड,
हा पीठ.
नाही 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 नाही. चला
निघा
बीज फोड.
धर.
चला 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 चला
तुम्ही लोक, निघा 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 इथून निघा.
धर.
ओ, माय बायको.
चला
धर मग फोन कर तिला, फोन कर.
हे घ्या, हे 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 टकूच तुम्हीच घाला आणि निघा इथून,
हा.
ए ते काय.
निघा निघा इथून, निघा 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 निघा.
चला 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 चला.
शी.
पप्पा, बायको कुठे?
येऊ नंतर चाल. येऊ नंतर.